लोकपारंपारिक कलावंतांच्या भजन आंदोलनाने जिल्हा परिषद दणाणली. बहुजन टायगर युवा फोर्सच्या आंदोलनाला प्रशासनाकडून प्रतिसाद. गत 2 वर्षापासून वृद्ध साहित्यिक व कलावंतांच्या मानधनाची निवड प्रक्रिया रखडल्याने यासाठी राजर्षी शाहू महाराज साहित्यिक व कलावंत मानधन निवड जिल्हास्तरीय समिती पुनर्गठन करण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांच्याकडे जिल्हाधिकारी तथा सदरील समितीचे अध्यक्ष यांच्या माध्यमातून पाठपुरावा करण्यासह अन्य प्रलंबित मागण्या मान्य करण्याच्या हेतूने भजन आंदोलन जिल्हा परिषद कार्यालयासमोर करण्यात आले. विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. या भजन आंदोलनात बहुजन टायगर युवा फोर्सचे संस्थापक अध्यक्ष त्रिरत्न कुमार भवरे, प्रदेश प्रवक्ता लक्ष्मण भवरे, शाहीर माधव वाढवे, शाहीर रमेश नार्लेवाड, शंकर गायकवाड, बापूराव जमदाडे, सुमेध एडके, गोरखनाथ मस्के, शिवाजी डोखळे, अविनाश कदम यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
सगळं काय महागलं, पेट्रोल महागलं, तेल महागलं, खाण्याचं तेल, पिण्याचं तेल, डोक्याला लावण्याचं तेल, सगळं तेल महागलं, फिल्टर तेल महागलं, सगळं महागलं, पण वृद्ध कलावंताचं मानधन अजून नाही वाढलं.
वाढलं नाही महाराज.
5,000 काय होईल महाराज?
काहीच होत नाही.
काय होईल?
काहीच
लेकराचं शिक्षण कसं करावं?
बाजार येत नाही.
ट्युशन कसं लावावं? जिल्हा परिषद सुद्धा टाकायची हिंमत.
बहुजन टायगर युवा फोर्स जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने आज दिनांक 21 मार्च 2025 रोजी जिल्हा परिषद कार्यालयासमोर आम्ही भजन आंदोलन ठेवलेलं आहे. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील वयोवृद्ध कलावंतांची 2023-24, 24-25ची यादी रखडलेली आहे. कारण राजर्षी शाहू महाराज साहित्यिक वयोवृद्ध मानधन निवड समिती गठीत नसल्यामुळे हे कलावंतांचे मानधन प्रक्रिया रखडलेली आहे. त्या संदर्भात आम्ही जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी शिव मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात असं म्हटलेलं आहे की नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सावे साहेबांना आपण हे निदर्शनात आणून द्यावं आणि वयोवृद्ध कलावंताचे आज 2 वर्षाचे रखडलेले प्रश्न आहेत ते निवड समिती जर गठीत झाली तर नक्कीच वयोवृद्ध कलावंताचे प्रश्न सुटतील, एवढीच या ठिकाणी आम्ही मागणी केली. त्यासोबतच विविध मागण्यासुद्धा आहेत. त्यामध्ये नांदेड जिल्हा ग्रामीण पाणीपुरवठा विभागामध्ये जे कनिष्ठ उपअभियंता हे जे पद भरण्यात आलेलं आहे ते नियमबाह्य पद भरण्यात आलेलं आहे, तेही रद्द व्हावं. त्यासोबतच जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग नांदेड येथे 20% शेष निधीमध्ये ज्या काही योजना आहेत, सायकल असो, मिरची कांडप असो किंवा गाय म्हैस असो किंवा झेरॉक्स मशीन असो, ते एकाच कुटुंबातील 4-4, 5-5 व्यक्तींना देण्यात आलं आहे. ज्या संबंधितांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी हाच उद्देश आहे.